न्याय मिळेल नाही निश्चितपणे मला आठवतं की युवासेनेचा मेळावा इथेच विश्रुत सभागृहामध्ये ज्यावेळेस हो घेतला होता त्यावेळेसही मी आदरणीय डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि आदरणीय नरेश मस्के साहेबांकडे विनंती केली होती की आता ह्या काळामध्ये जे युवा आहेत त्या युवकांना सुद्धा संधी मिळायला पाहिजे कारण मी सुद्धा वयाच्या सव्वीस सत्तावीसव्या वर्षी मी नगरसेवक म्हणून आज ठाणे महानगरपालिकेमध्ये काम केलं होतं आणि नक्कीच आता या नवी मुंबईमध्ये सुद्धा असे अनेक तरुण माझे मित्र सहकारी आहेत ज्यांना या येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये सुद्धा आपण नगरसेवक म्हणून निश्चितपणे पाहाल हा माझा विश्वास आहे नाही नक्कीच गेल्या अनेक वर्षापासून युवासेनामध्ये एक कार्यकर्ता म्हणून मी काम करतो आहे आणि माझ्यासमवेत माझे अनेक असे युवासैनिक आहेत जे विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांची इच्छा आहे आणि निश्चितपणे आज नवी मुंबई ह्याची या नवी मुंबईमध्ये येऊन ह्याची आम्ही सुरुवात केलेली आहे मला आनंद आहे अभिमान वाटतो की आज नवी मुंबईतील सात अशा कॉलेजेसमध्ये आम्ही युवासेनेची युनिटची स्थापना केलेली आहे ज्याला या साती कॉलेजेसच्या मॅनेजमेंटकडनं एन ओ सी मिळालेल्या आहेत ह्यापूर्वी कुठल्याही संघटनेला कॉलेज कधी एंटरटेन करत नव्हतं परंतु युवासेनेचं काम पाहून आज महाराष्ट्रामध्ये आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही युवासेना म्हणून जे काम करतोय त्या कामाला आकर्षित होऊन आम्हाला ह्या सगळ्या सगळ्या कॉलेजेसनी मॅनेजमेंटनी आम्हाला या ठिकाणी संधी दिलेली आहे निश्चितपणे नवी मुंबईमध्ये विद्यार्थ्यांवर होणारा जो अन्याय आहे तो यापुढे कधी होणार नाही विद्यार्थ्यांची जी प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी आता युवासेना सज्ज झालेली आहे आज माझ्या समवेत अनिकेत म्हात्रे जे युवासेनेचे जिल्हा प्रमुख आहेत माझे कोर कमिटीचे सदस्य ममित चौगुले या दोघांच्या नेतृत्वाखाली या नवी मुंबईमध्ये युवा सेना अतिशय चांगलं काम करते याचाही मला सार्थ अभिमान आहे तर महानगरपालिका आरक्षण आज तरी हा उपक्रम राबवलेला आहे युवा मतदारांना आकर्षित करण्यासाठी नाही बघा मी तुम्हाला सांगतो अनिकेत महिने झाले असतील आणि ज्या दिवशी त्याची निवड झाली आहे त्या दिवसापासून आज ते आजपर्यंत युवासेना हा दररोज काय ना काय काय ना काय काय ना काय कार्यक्रम राबवत आहे तर निश्चितपणे फक्त निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आज ह्या युनिट ची स्थापना आपण केलेली नाहीये युवकांना खऱ्या अर्थानं न्याय देण्याकरिता आपण आज या युनिट स्थापना केल्या खरं हा कार्यक्रम ऑक्टोबरमध्ये uh, uh, होणार होता परंतु माझी uh, महाराष्ट्राभर पर जी धावपळ सुरू होती त्या दृष्टीकोनात मला ते जमलं नाही परंतु आज वेळ दिला आणि आज चौदा नोव्हेंबर आहे आज आमचा दिवस आहे हॅपी चिल्ड्रन्स डे आहे आणि चिल्ड्रन्स चा औचित्य साधून आज या ठिकाणी आम्ही या युनिटची स्थापना केलेली आहे थँक्यू